नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांकाची बेरीज पाहणार आहोत. छेद समान असणे आणि छेद समान नसणे. छेद समान असणे म्हणजे दोन छेद सात जसे अधिक सहा छेद सात. पहिला अपूर्णांक, दुसरा अपूर्णांक, दोन्हीमध्ये छेद कसा आहे? सारखा आहे. किती आहे? सात. आता अंशांची बेरीज दोन अधिक सहा किती येते? आठ छेद सात. छेद समान आहे. दुसरं उदाहरण एक छेद नऊ अधिक चार छेद नऊ. एक अंश आहे नऊ छेद आहे, चार अंश आहे नऊ छेद आहे. छेद समान आहे जसाचे तसा एक अधिक चार. एक आणि चार बेरीज केली असता येते पाच छेद नऊ. आता काय पाहतोय आपण? छेद समान असणे. याचे उदाहरण पाहतोय. छेद समान नसणे. छेद समान असणे आणि नसणे दोन प्रकार आहेत. तर यातलं पहिलं उदाहरण तीन छेद पाच अधिक दोन छेद सात. आता छेद समान नसणे अशा वेळेस पाच वेग पाच आणि सात सारखे आहेत का? नाही, वेगवेगळे आहेत. म्हणजे छेद समान नाही आहे. अंश तीन पाच छेद, अंश दोन सात छेद. अशा वेळेस छेदांचा गुणाकार करायचा आणि तिरकस गुणाकार. छेद काय? पाच आणि सात, पाच गुणिले सात, तिरकस तीन गुणिले सात अधिक दोन गुणिले पाच. तीन आणि सातचा गुणाकार सात त्रिक एकवीस अधिक पाच दुने दहा आणि साता पाचा पस्तीस. एकवीस आणि दहा बेरीज केली असता येते एकतीस भागिले पस्तीस. भाग जात नाही आहे तर भाग द्यायचा नाही. एकतीस भागिले पस्तीस जसंच्या तसं. सेकंड उदाहरण पाहतोय आपण. एक छेद सहा अधिक पाच छेद सात. छेद सारखा आहे की ते सहा आणि सात? नाही, छेद वेगळा आहे. अशा वेळेस छेदांचा गुणाकार सहा गुणिले सात, तिरकस गुणाकार सात गुणिले एक अधिक पाच गुणिले सहा. सात एक सात अधिक पाच सख तीस भागिले सात सकून बेचाळीस. बेरीज केले असता सात आणि तीस सदोतीस भागिले सदोतीस भागिले बेचाळीस. भाग जात नाही म्हणून जसंच्या तसं सदोतीस आणि बेचाळीसला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अपूर्णांकांची बेरीज पाहतोय, छेद समान असणे. आता दोन भागिले सात अधिक सहा भागिले सात, दोन्हीमध्ये छेद कसा आहे? सारखा आहे, सात. मग अंशांची बेरीज केली, दोन अधिक सहा बरोबर भागिले सात, मग सहा आणि दोन आठ भागिले सात. दुसऱ्या उदाहरणामध्ये एक भागिले नऊ अधिक चार भागिले नऊ, छेद सारखा आहे नऊ, जसेच्या तसे एक आणि चारची बेरीज केली पाच छेद नऊ. छेद समान नसणे तीन छेद पाच अधिक दोन छेद सात, छेदांचा गुणाकार तिरकस गुणाकार पाच गुणिले सात, आता तिरकस तीन गुणिले सात अधिक पाच गुणिले दोन, सात त्रिक एकवीस अधिक दहा एकतीस भागिले पस्तीस, जसेच्या तसे भाग जात नाही. आता दुसरं उदाहरण एक छेद सहा अधिक पाच छेद सात, छेदांचा गुणाकार केला सहा गुणिले सात आणि तिरकस गुणाकार पहा, छेदांचा गुणाकार पाहतोय आपण, छेदांचा गुणाकार तिरकस गुणाकार सहा गुणिले सात सहावी सत बेचाळीस, सात आणि एकचा गुणाकार सात एक सात अधिक पाच आणि सहाचा तीस, तीस आणि सात सदोतीस भागिले बेचाळीस. भाग जात नाहीये, गेला असता तर दिला असता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाची वजाबाकी पाहिली, वर्ग पाहिले, घन पाहिले, महत्त्वाचे सूत्रही पाहिले, पृष्ठफळ घनफळाचे सूत्रही पाहिले आणि आज आपण अपूर्णांकाची बेरीज पुन्हा एकदा काही उदाहरणे पाहिले. तर अतिशय महत्त्वाचे आहेत हे बेसिक मॅथ्स. हे जर आलं तर आपल्याला गणित विषय काहीच अवघड जात नाही. तर सगळ्यांनी जे मी व्हिडिओ रोज टाकते त्याचा सराव करायचा आहे, पुन्हा पुन्हा उदाहरणं सोडून पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचण असल्यास कमेंट्स करा. धन्यवाद.